इथे एक breaking news इथे Bhandara त चारही पालिका क्षेत्रात जनतेचा भाजपाला मोठा पाठिंबा आहे, मोठा कौल आहे. त्यामुळे Bhandara त युती करायची गरज नाही. मित्रपक्षांशी संपर्कात आहोत, मात्र सर्व निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी केली जाते असं म्हणत भाजप आमदार Parinay Fuke यांनी स्वबळावर लढण्याची तयारी दाखवली.
कोणतेही आमदार असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते, सगळ्यांसोबत माझं बोलणं सुरू असतं फोनवर किंवा आम्ही सगळ्यांसोबत भेटत असतो. पण असे कुठचीही चर्चा कोणत्याही नेत्यांसोबत, कोणत्याही पक्षासोबत, कोणत्याही मित्र पक्षासोबत अशी युतीची कोणती चर्चा आमची झालेली नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.